संपूर्ण देशभरातील शेतकऱ्यांना सद्यस्थितीला एकच प्रश्न पडताना दिसत आहे, तो म्हणजे कांद्याचे दर कधी वाढणार? कांद्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर कांद्याच्या बाजारभावात सातत्याने चढ उतार सुरू. एखाद्या दिवशी 100-150 रुपयाने कांदा वाढतो, तर दुसऱ्या दिवशी 100-150 रुपयाने पुन्हा कांदा एकदा पडतो. निर्यातबंदी हटली, पण कांद्याच्या दरामध्ये म्हणावी तितकीशी अपवाद वगळता, एक दिवसाचा अपवाद वगळता म्हणावी तितकीशी सुधारणा झालेली नाही. चला मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले आज दुपारनंतरचे सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. पण विनंती आहे, नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून दररोज आपल्याला शेतीची माहिती बघायला मिळेल. कोल्हापूर या ठिकाणी आज कांदा 7286 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 2300 रुपयापर्यंत गेला. छत्रपती संभाजीनगर 2340 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1400 रुपयापर्यंत दर जाताना दिसत आहे. त्यानंतर कराड 123 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1800 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर धुळे 1181 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1570पर्यंत दर जाताना दिसत आहे. नागपूर लाल कांदा 1100 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. सांगली फळ भाजीपाला 5201 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2150पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. पुणे पिंपरी 10 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1700 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पुणे मोशी लोकल कांदा 670 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. वाई 15 क्विंटल लोकल कांदा आवक होऊन जास्तीत जास्त 2000 रुपयापर्यंतचा दर जाताना दिसत आहे. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1500 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा 4000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1791 रुपयापर्यंतचा भाव कांद्याला मिळताना दिसत आहे. येवला अंदरसूळ या ठिकाणी उन्हाळी कांदा 1000 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1600 रुपयापर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा 9500 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2070पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. मनमाड उन्हाळी कांदा 700 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 1850पर्यंतचा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर पिंपळगाव बसवंत 38,800 क्विंटल कांद्याची आवक होऊन 2101 रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. धन्यवाद.